आनंद घेत होता. तो निवांतपणे स्वदेश सिनेमा बघत बसला होता. आज त्याला बऱ्याच दिवसांनी निवांत वेळ मिळाला होता. तो आणि त्याचा सॉफ्ट बडी डायनो. कधी बघितलं का कोणत्या मुलाला सॉफ्ट टॉय बरोबर खेळताना? नाही ना? राहुल अगदी तसाच आहे जसा आपली सिमरन शोधत आहे. नाही नाही, राहुल कुणी छोटा मुलगा नाही असेल आता तिशीत. सिमरनला हवा तसाच. राहुल सिनेमा बघताना अगदी हळवा झाला होता. त्यात तुतारीचं वाद्यसंगीत वाजलं की इकडे याचं रडणं सुरू होत होतं. एक असा क्षण आला की त्याने स्वतःसाठी निर्णय घेतला. आपल्या हातातल्या डायनोला बघून म्हणाला, थकलो रे मी आता, चल घरी जाऊ. स्वतःच त्याची मान हलवून पुढे म्हणाला, खूप झालं पैसे कमवून, खरंच आपल्या देशासाठी काहीतरी करून दाखवूयात, आपल्या माणसात जाऊयात. आता जे काही करायचं ते भारतात. एक मोठा श्वास घेऊन त्या डायनोला अंजली समजून त्याच्या डोळ्यात बघत म्हणाला, अंजली, अंजली, मी येतोय. इकडे सिमरन आपला फोन हातात घेऊनच बसली होती. राजकडून आलेला मेसेज परत परत वाचत होती. मग तुझं खरं नाव काय? सांगावंसं वाटलं तर सांग. ती स्वतःशीच विचार करीत होती.
काय मी ह्याच्याशी बोललं पाहिजे? मेंदू नाही सांगत होता, पण मन काही मानायला तयार नव्हतं.
बराच वेळ विचार करून ती टाईप करते.
माझं खरं नाव अंजली आहे.